Solapur लोहमार्ग पोलीस ठाणे येथे नेमणुकीस असलेले पोलीस अधिकारी अंमलदार हे Solapur रेल्वे स्टेशन येथे बदलापूर येथे झालेल्या पोलिसांवरील दगडफेकीच्या अनुषंगाने बंदोबस्ताकामी हजर असताना सायंकाळी 6 वाजता Solapur रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आलेली भुवनेश्वर ते मुंबई गाडी कोणार्क एक्सप्रेस गाडीच्या पाठीमागील जनरल डब्यात करमाळा येथील रहिवासी मनोज कांबळे हे गाडीत चढत असताना पाय घसरून खाली पडताच तात्काळ स्टेशनवर बंदोबस्ताकामी असलेले पोलीस अंमलदार यांनी ओढून प्रवाशाला सुरक्षित बाहेर काढले असून यावेळी प्रवाशाला जीवदान दिल्याची घटना घडली आहे. गाडीचे गार्ड यांनी ही घटनेचे गांभीर्य पाहून तात्काळ गाडी इमर्जन्सी ब्रेक लावत थांबवली. याप्रसंगी प्रवाशाने पोलिसांचे आभार मानले. पुन्हा रेल्वे पोलिसांनी त्या प्रवाशास धीर देत रेल्वे गाडीत रवाना केले. यावेळी मदतीमध्ये सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक MJ. Gurav, police उपनिरीक्षक संजय जाधव, प्रकाश कांबळे, पोलीस हवालदार साबीर जरतार, पोलीस हवालदार परमेश्वर खरात, पोलीस हवालदार प्रमोद सुरवसे, police constable Nandkumar Rathod, Sandeep Rathod, police constable Rupali Solankar यांनी नमूद प्रवाशाचे प्राण वाचवण्यासाठी मोलाची कामगिरी केली.